सुखात निमंत्रण नाही आलं ना, जाऊ नका.
साखराचा लेक लहान आहे.
सुखामध्ये पत्रिका नाही भेटली ना, जाऊ नका. नाही भेटली म्हणा पत्रिका, परंतु दुःखामध्ये फोनची वाट पाहू नका, लगेच चाललं जा. वाट पाहू नका लगी फोन येईन मग आम्हाला कळन, मग कोणी सांगन. जेव्हा कळालं चालल्या जा. सुखात जाऊ नका निमंत्रणाशिवाय, दुःखात बिना निमंत्रण जा. म्हणून काय असतो बाप, नेमणी मार्गामध्ये किती कार्यक्रम झाले असतील, असा कार्यक्रम आहे का?
नाही झाला भाऊ खरंच.
आहे का? आणि असा शेर का असतो बाप? बाप स्वाभिमानी बाणा. तुम्ही तुमच्या बापाला डोळ्यापुढे आणा, बापासाठी आहे का? इकडे पण बाप माग पण लक्ष द्या. बाप स्वाभिमानी बाणा, हे शूटिंग काढून तुमच्या काळजात जपून ठेवा लागी मोबाईल मध्ये. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून हे घर झोपत कुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो ना पाया, तेव्हा कोसळत घर. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो साऱ्या माती. घर बायकोनी मुली यांना जगविण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे हो कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसेनाच कसा. बाप साठवितो अश्रू, वाट पाहतो क्षणाची, जन्मभराचे रडतो तिलेक जाता सासुराशी.
जन्मभरा
शूटिंग शूटिंगच आहे ना.
लेक जाता सासराची.
उद्या सकाळी मसणघाईत चिता नेल्यानंतर, पेटवल्यानंतर, ते चिता पेटवल्यानंतर आमच्या नाथाजी बनकर साहेबांची चिता पेटवली आणि त्या पेटत्या चितेमधून बनकर परिवाराला आवाज येईन, निकाळजे परिवाराला आवाज येईन, पेटता पेटता बोलली रे चिता, पेटता पेटता बोलली रे चिता, जा मुलानो आता, जा मुलानो आता, संपली रे कथा. जा मुलानो आता, संपली रे कथा. जा मुलानो आता, संपली कथा. जा मुलानो आता, संपली रे कथा. जा मुलानो आता संपली. पेटता पेटता बोलली रे चिता, पेटता पेटता बोलली रे चिता. जा मुलांनो आता, जा मुलींनो आता, संपली रे कथा.
तिथं गेल्यावर
न्याय केला निसर्गाने त्या नाथाजी बाबा प्रती.
न्याय केला निसर्गाने नाथा बाबा प्रती, न्याय केला निसर्गाने नाथा बाबा प्रती.
लाभली लाभली योग्य ती सद्गती.
लाभली लाभली योग्य ती सद्गती, लाभली लाभली योग्य ती सद्गती.
ना मिळे सर्वथा ही अशी मान्यता, ना मिळे सर्वथा ही अशी मान्यता. जा मुलानो आता, जा मुलानो आता, संपली रे कथा.
संपली रे कथा,
ऐका, नाथाजी बनकर साहेबांचं आयुष्य कसं होतं याकडे होतं नाही का? शीनला बानला सेवेला जागला,
सेवेला जागला, शीनला बानला सेवेला जागला,
शीनला बानला सेवेला जागला, गेलं आयुष्य ते, गेलं आयुष्य ते राबता राबता, गेलं आयुष्य ते
राबता राबता,
ना मिळे सर्वथा ही अशी मान्यता, ना मिळे सर्वथा ही अशी मान्यता. जा आता, जा मुलानो आता, संपली रे कथा.
ए जा मुलांनो आता संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली.
ऐका, शेवटचा कडवा.
हा ते ऐका.
हे गाणं झालं का एक दोन कथा ऐकून तुम्हाला कहाणी कळते ना? कहाणी
हा हा म्हणा हो.
कहाणी कळते ना? कथा तुम्हाला लय लवकर कळत. शहरातल्या लोकांच्या डोकून जाते, त्याला सांगावं लागतं असं झालं तसं झालं, समजून सांगावं लागतं. तुम्हाला गरज नाही त्याची. तुम्ही म्हणजे त म्हणजे हा असं काम आहे. म्हणजे आत्याला समजा सांगितलं एक राजा होता, त्याच्याकडे मोठी बैलगाडी होती. मग कसा होता राजा? शहरात असं आहे बैल कसा, मग त्याला जाऊन दाखवावं लागतं असं बैल होता, अशी गाडी होती. तुम्हाला तेवढं सांगायची गरज नाही. तुम्ही त म्हणजे तपेल. तुम्ही हुशार आहे, तुम्ही सगळे हुशार आहे. आम्ही खेड्याचे येडे. कोणी आम्ही खेड्याचे येडे? आम्ही हुशार आहे. आई म्हणली, अक्का म्हणली, म्हणे आम्हा हुशार म्हणले. पहिले येडा,
नाही रे, लय हुशार झाला.
पहिल्यापासून हुशारच आहे, पहिल्यापासून हुशारच आहे. ऐका, लक्ष द्या.
हुशारच आहे ते म्हणलं, लयच हुशार झाला बाबा, आता जादाच हुशार झाला म्हणलं.
पण आता गाण्यात हुशार झालो. ऐका, शेवटचा कडवा बनकर साहेबांसाठी. तुम्हाला सांगतात बनकर साहेब चितेमधून, शब्द मोडू नका, उर झोडू नका,
शब्द मोडू नका, ऊर जोडू नका, शब्द मोडू नका, ऊर जोडू नका.
जा भविष्यामध्ये, जा भविष्यामध्ये धीर सोडू नका, जा भविष्यामध्ये
धीर सोडू नका, धीर जोडू नका.
काशी नंदात घ्यावी अशी दक्षता, काशी नंदात घ्यावी अशी दक्षता. जा मुलानू आता, जा मुलानू आता, संपली रे कथा.
जा मुलांनो आता संपली रे कथा.
जा मुलानू आता, जा मुलानू. आणि मग शेवटी आता सध्या नाथाजी बनकर साहेब म्हणतात तुम्हाला, संपले हे जीवन पाहता पाहता, संपले हे जीवन पाहता पाहता, सोडून चाललो मी तुम्हाला आता.
हे सोडून चाललो मी तुम्हाला,
तुम्हाला आता सोडून चाललो मी तुम्हाला आता. धन्यवाद. जय भीम.
नका.